मंडळी नमस्कार, मी प्रल्हाददातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, काल आणि आज दोन दिवसपासून एक बातमी मी ऐकतोय, वाचतोय की बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर या गावामध्ये एका सोनोग्राफी सेंटरवर धाड पडली. धाड टाकणाऱ्या त्या धाडस अधिकाऱ्यांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि त्यांनी हे धाडस केल्यामुळे निश्चितच त्याचा मनोमन मी सत्कार करतो. मंडळी, सोनोग्राफी असो, त्या पॅथॉलॉजी असो, यांचा आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांचा, डॉक्टरांचा गोरखधंदा हा कसायाला लाजेल किंवा कसाईसुद्धा लाजतील अशा पद्धतीचा सध्या सुरू आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा, नागपूर जे कोणते ठिकाण असेल ज्या ठिकाणी रुग्णालय मोठ्या संख्येनं आहेत अशा ठिकाणी हे पॅथॉलॉजी आणि सोनोग्राफी सेंटर्स यांच्यामध्ये असणारी मैत्री ही प्रचंड संशयास्पद आहे. सर्वसाधारण कुठलाही पेशंट, कुठलीही व्यक्ती पेशंट म्हणून जेव्हा दवाखान्यात जाते तेव्हा ते डॉक्टर त्याला हात लावल्याबरोबर लगेच पेन हातात घेऊन याच्यामध्ये अमुक अमुक कमी आहे, अमुक अमुक कमी आहे, अमुक कमी आहे, अमुक कमी आहे म्हणून अमुक पॅथॉलॉजीमध्ये जा आणि त्या पॅथॉलॉजीचा रिपोर्ट तात्काळ घेऊन या. मग त्या पेशंटच्या नातलगाची त्याची धावपळ होते, सोनोग्राफीकडे जातात, पॅथॉलॉजीकडे जातात, ते काय रक्त द्यायचं आहे, लघवी द्यायचं आहे किंवा काय जे तपासणी करायची आहे ते तपासणी करून तो रिपोर्ट या डॉक्टर महाशयापर्यंत येते आणि मग हे महाशय त्यावर हुकूम तुमची पुढची ट्रीटमेंट करतात. साधं टेटस्कोपसुद्धा लावण्याची आजकाल काम डॉक्टर करत नाही आणि तो रिपोर्ट आल्यानंतर त्या रिपोर्टावर पट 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 औषध लिहून द्यायची आणि त्यानुसार ट्रीटमेंट करायची आणि ते बिल कमीत कमी वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार, पन्नास हजार या पद्धतीचे बिल असते. आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये जर काय चालू आहे हे मी सांगण्याची गरज नाही. एक रुपयाची गोळी तुम्हाला शंभर रुपयापर्यंत भेटू शकते, पंचवीस पैशाचं इंजेक्शन अडीचशे रुपयापर्यंत जाऊ शकते. याच्या भावात तर आपल्याला काही सांगताच येत नाही. जे जेवढी जास्त एम आर पी असेल त्या एम आर पीपेक्षाही जास्त दरानं आपल्याला ही औषधी त्यावेळेस घ्यावी लागते आणि त्यामुळे हा गोरखधंदा सर्रास सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर, ज्याला प्रतापगड म्हटले जाते, सध्याचे आयुष मंत्रालयाचे मंत्री प्रतापरावजाधव यांचा तो गड आणि प्रतापगडातच हा काल पडलेली धाड आणि तेही आरोग्याच्या बाबतीत. त्यामुळे प्रतापरावजाधव यांच्या बाबतीत आता अनेक शंका कुशंका यायला लागल्या. मेकरात सुरू असलेलं ते सोनोग्राफी सेंटर हे काही मंडळी या आठ आठ दिवसात पंधरा दिवसात सुरू झालेलं नाही, खूप दिवसापासूनचा हा व्यवसाय आहे व्यवसाय आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये medical चा व्यवसाय करणाऱ्या, औषधी विकणाऱ्या एका सर्वसाधारण व्यक्तीने अशा पद्धतीची मशीन विकत आणली आणि विकत आणून त्या मशिनीमध्ये अशा पद्धतीची गर्भलिंग तपासणी केल्या जाते म्हणून गर्भार महिला, त्यांचे पती यांना धुंडून, ज्याला बकरे म्हणता येईल, यांना धुंडून तुम्हाला तुमच्या पत्नीच्या पोटात मूल आहे की मुलगी आहे हे आम्ही सांगतो आणि त्यासाठी म्हणून अमुक ठिकाणी अशा पद्धतीचं गर्भलिंग तपासणी आहे आणि त्या ठिकाणी बरोबर घेऊन जाऊन त्याची गर्भलिंग तपासणी केली जाते. आणि जर मूल असलं, मनुष्य असला म्हणजे मनुष्य वंशाचं, तर ते ठेवल्या जाते आणि स्त्री वंशाचं जर असेल तर ते बाद केल्या जाते. शासनाने काही वर्षापूर्वी गर्भलिंग तपासणीवर प्रचंड निर्बंध घातलेले आहेत आणि त्यावर काही डॉक्टरांना अजूनही त्यांच्यावर केसेस सुरू आहेत की ज्यांनी ते केलं. बीड, जालना या भागातले प्रकरणं खूप गाजले आहेत, पण आता ते प्रकरण गाजले असले तरी त्यावेळेस त्या परिणामामुळे बंद असलेल्या ह्या सोनोग्राफी सेंटर्स किंवा ह्या पॅथॉलॉज्या ह्या आता सुरू आहेत की ज्याची प्रचंड हप्तेखोरी ही वरिष्ठापर्यंत आहे. काल परवा रुजू झालेले जिल्हा शल्यचिकित्सक भुसारी यांनी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी केलेलं हे धाडस आणि त्यांच्या पथकाने टाकलेली ही धाड ही अभिनंदनीय जरी असली तरी हे त्या हिमनगाचं एक टोक आहे, टोक आहे. आणि अशा पॅथॉलॉजी आणि सोनोग्राफी सेंटर बुलढाणा जिल्ह्यामधल्या मोठ्या मोठ्या शहरामध्ये आज रोजी सुद्धा असतील आहेत. मेकर्समध्ये जर आहे तर ते खामगावात असू शकते, शेगावात असू शकते, बुलढाण्यात असू शकते, सिंदखेडराजा देऊळगावात असू शकते. आणि हे सर्व चालत असताना बेमुलामपणे याच्याशी जिल्हा शल्यचिकित्सक किंवा आरोग्य यंत्रणा यांचे काहीतरी गोड गुलाबी संबंध आहेत. कालपर्यंत असणाऱ्या जिल्हा शल्यचिकित्सकांना जे बदलून गेले आणि त्यांच्या जागी भुसारी साहेब आले, ते यांच्या अगोदर असलेल्या जिल्हा शल्यचिकित्सकांना हे माहीत नव्हतं. त्या बातमीमध्ये सांगितलं आहे की अशा तक्रारी त्या यंत्रणेकडे P C P N D T ही कोणती जी यंत्रणा आहे तपासणीची, या यंत्रणेकडे काही तक्रारी आल्या म्हणे. मग त्या काल परवाच आल्या का? काल परवाच आल्या. पण या अगोदर ज्या काही तक्रारी येत असतील त्या तक्रारी जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या गळ्यात गेल्यानंतर जिल्हा शल्यचिकित्सक आणि संबंधितांचे काहीतरी संबंध जर असतील तर ते बिचारे कशाला काय करतील?
त्यांना काय, त्यांचं काय जाते? आणि जिल्हा शल्यचिकित्सक दर्जाचा जिल्ह्याचा एवढा मोठा अधिकारी हात जर काही करत नाही तर बाकीचे खालचे मग ते D T H O, T H O वगैरे डी एच ओ हे कशाला टेन्शन घेतील? त्यामुळे हा गोरखधंदा जिल्ह्यामध्ये सातत्यानं सुरू आहे. आणि काल जी धाड पडली त्याच्यामध्ये हे हाती लागलं. आणि मी म्हणतो त्याप्रमाणे ही नगाल टोक आहे. अनेक पॅथॉलॉजी सेंटर असे आहेत की ते फक्त त्या डॉक्टरच्या बाजूच्या डॉक्टरच्या भरोश्यावर चालतात. काही दिवसापूर्वी शेगाव येथे सुद्धा असा प्रकार घडला. एका डॉक्टरनी अशाच पद्धतीने पॅथॉलॉजीकडे पाठवलं आणि तिथं गेल्यानंतर पॅथॉलॉजिस्टने रिपोर्ट दिला की या मुलीच्या गर्भामध्ये जे बाळ आहे त्याच्या गळ्यामध्ये नाळ आहे आणि गर्भात जे पाणी प्रमाण प्रमाण पाहिजे ते कमी आहे आणि ते जर काही वेळात कमी जर झालं तर हे बाळ दगावू शकते आणि त्या पेशंटलासुद्धा, त्या मुलीलासुद्धा इजा होऊ शकते. म्हणून तुम्ही तातडीनं आता हे डिलिव्हरी करा. आणि ते डिलिव्हरी सिझरिंग होणार होती की या डॉक्टरकडे येणाऱ्या बऱ्याचशापैकी म्हणजे अस्सी टक्के महिलां गरोदर महिलांची फक्त सिझरिंग होते. आणि सिझरिंग झालं म्हणजे कमीत कमी तो पेशंट एक लाख ते दीड लाखापर्यंत जाते. कारण कमी कालावधीत असलेलं ते बाळ, त्याला ठेवण्याचा खर्च, सिझरिंगचा खर्च, ऑपरेशन थिएटरचा खर्च, इतर खर्च, तिथलं राहण्याचं, या सर्व गोष्टीचा विचार जर केला तर सर्वसाधारण माणसाला कमीत कमी दीड लाख रुपयानं त्या ठिकाणी तोडल्या जाते, लांब केल्या जाते. आणि अशा परिस्थितीत ते होणारं बाळंतपण असं वाटते की हे बाळ आपण विकत तर नाही घेतलं, ते विकत घेतल्यासारखं वाटते. आणि याच्यातून हा सर्व गोरखधंदा वरपर्यंत चालतो. बुलढाणा जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं आता असं म्हणता येईल की जिल्ह्याला पालकमंत्री नव्हे, केंद्रामध्ये आमचं प्रतिनिधित्व भेटलेलं आहे. आयुष मंत्रालय संबंधित म्हणजे आरोग्य मंत्रालय संबंधित असणारं खातं बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री यांना केंद्रात भेटलं. त्यामुळे निश्चितच आता आमच्या आशा पल्लवी झालेल्या आहेत की त्यांनी जिल्हा शल्यचिकित्सक जर कर्तव्यदक्ष आहेत तर यांच्या कर्तव्यदक्षतेचा फायदा घेऊन ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं रुग्णांची लूट होते किंवा जे जे वैद्यकीय अधिकारी कसायाला लादू दिल्या पद्धतीनं त्यांच्यावर खर्च लादतात, तर असे सर्व वैद्यकीय अधिकारी, पॅथॉलॉजी, सोनोग्राफी सेंटर हे तपासण्याची गरज आहे. गावागावात खेड्यामध्ये असलेल्या सोनोग्राफी तर विचारताच सोय नाही. काय कुठं कुठं सोनोग्राफी झाली, कुठंही सुशिक्षित तज्ज्ञ तंत्रज्ञ त्या ठिकाणी नाहीत. चार पाच दोन महिने एखाद्या पॅथॉलॉजीमध्ये एखादा बाहेरची व्यक्ती काम करतो, त्याला कुठलंही शिक्षण नसते, पण त्या पॅथॉलॉजीच्या सोबत राहू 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 आणि ते माहीत होऊन तो उद्या एखादी पॅथॉलॉजी टाकते आणि तो पॅथॉलॉजिस्ट होते. एखाद्या डॉक्टरच्या कोपऱ्याला लागून त्याची सुद्धा एखादं दुकान तयार करते आणि तिथं मग सर्व पद्धतीचे तो निकाल सांगते. लघवीमध्ये असा फॉल्ट आहे, रक्तामध्ये असा फॉल्ट आहे, लाळेमध्ये असा फॉल्ट आहे वगैरे वगैरे.
आणि याच्यातून गोरखधंदा सुरू होते की ज्याचा लायसन नाही, अशा कित्येक पॅथॉलॉजी आणि कित्येक सोनोग्राफी सेंटर हे अनाधिकृत आहेत, अनाधिकृत आहेत की ज्याला कुठलंही लायसन नाही. पण तालुका आरोग्य अधिकारी असतील, त्यावरचे अधिकारी असतील, यांच्याशी साठलोटा ठेवत यांना ओल्या कोरड्या पार्ट्या देऊन त्यांच्याशी संबंध ठेवून रुग्णांच्या जीवनाशी खेळण्याचं काम आरोग्य खातं करत आहे. मंडळी, तुम्हाला आठवत असेल, आपल्या तुमच्या लहानपणी गावातील एखादा वैद्य फिरत यायचा, त्याची बॅग सोबत यायचा, आपल्या घरात यायचा, पाहायचा, आपल्या नाळ्या तपासायचा आणि नाळ्या तपासून सांगायचा की तुम्हाला हे पथ्य करावं लागेल, ही जडीबुटी घ्यावी लागेल, या पुड्या अशा सकाळ दुपार संध्याकाळ घ्यावं लागतील, ह्या दुधातून घ्यावं लागतील, ह्या सहदातून घ्यावं लागतील आणि अशी पथ्य पाळावी लागेल. अशा पद्धतीचा माहिती देऊन जुजबी जे काही आपल्याला देता येईल तेवढा पैसा घेत, तेवढा तुम्हाला देता जेवढं येईल तेवढं, मग दहा रुपये वीस रुपये, तेव्हा दहा वीस म्हणजे खूप मोठे होते. तर यावर व्यवसाय करणारे हे तेव्हाचे वैद्य शास्त्राचे अधिकारी किंवा वैद्यक वैद्यक आज रोजी तर कठीण झालेलं आहे. साधं सर सर्दी पडताना तर दवाखान्यात जावं लागते आणि तिथे डॉक्टर नसतात, त्यामुळे दुसऱ्या दवाखान्यात धुंडावं लागते. दुसऱ्या दवाखान्यात धुंडलं तर तो हायफाय दवाखाना. असे कित्येक डॉक्टर की ज्यांना इंजेक्शन देता येत नाही किंवा त्यांना तो देण्याचा अधिकार नाही, त्यांचे दवाखाने असं वाटते की एम डी किंवा स्पेशलिस्ट किंवा एखादं मोठं रुग्णालय आहे का असं वाटते. बुलढाणा जिल्ह्यातील ग्रामीण भागातले रुग्णालय दवाखाने जर बघितले तर शासकीय दवाखान्याला लाजवतील अशा पद्धतीचे दवाखाने अनेकांनी बांधलेले आहेत. आदिवासी भागात तर कहर आहे. टुनकी असेल, सोनाळा असेल, बावनबीर असेल, या ठिकाणची जे दवाखाने आहेत या दवाखान्यातले खाजगी डॉक्टरांची तुम्ही जर पदवी पाहिली तर त्या पदवीला जे काही त्यांना व्यवसाय करायचा असते की ज्यामध्ये त्यांना इंजेक्शन देता येत नाही, सलाईन देता येत नाही, बेड त्यांच्या दवाखान्यात नसायला पाहिजे, पण त्यांच्या दवा दवाखान्यामध्ये दहा दहा बेडची व्यवस्था केलेली आहे, सलाईन सारख्या सुरू आहेत आणि मग हे अशा गरजू लाभार्थ्यांना प्रचंड लुबाडत आहेत. त्यामुळे एखादी साथ कमी जरी असली तरी ती जास्त भासवल्या जाते भासवल्या जाते की या भागावर तापाचे रुग्ण वाढले, तो एका घरात दोन तापा झाले की चार तापा झाले, तापाचे रुग्ण वाढले, संख्या वाढली, त्यामुळे सामान्य नागरिक हडबडून जातो आणि तो या नालायक अधिकाऱ्यांच्या, नालायक डॉक्टरांच्या की जे त्याच्या लायकीचे नसतात, त्यांना तो पेशा करता येत नाही, व्यवसाय करता येत नाही, असे नालायक यांच्या दारात ते जातात आणि तिथे ते प्रचंड ओरबल्या जातात. बुलढाणा जिल्ह्याच्या जिल्हा शल्य चिकित्सकांचं मी कौतुक करतो की त्यांनी आल्या आल्या प्रतापगडामध्ये ही धाड घातली आणि प्रतापगडामध्ये खऱ्या अर्थानं जिथून सुरुवात हिंमतबाज जिल्हा चिकित्सक आहेत ते की ज्यांनी सुरुवात तिथून केली आणि अक्षरशः प्रतापरावजाधव जे आयुष मंत्रालयाचे मंत्री आहेत त्यांचे अक्षरशः डोळे उगवले उघडले. मला या निमित्तानं प्रतापराव जाधवांना सांगावं लागेल की प्रतापराव, तुम्ही आता या जिल्हा शल्यचिकित्सकाच्या मार्फत संपूर्ण जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा तपासली पाहिजे असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजून ज्यांनी आपलं sakshidar news channel subscribe केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटू. धन्यवाद.